काँग्रेसच्या उमेदवाराचं इथं पारडं जड दिसतंय. काँग्रेसनं कसबा हा मतदारसंघ अक्षरशः खेचून स्वतःकडे घेतलेला आहे भाजपकडून आणि कसब्यामध्ये आपण बघतोय पुन्हा एकदा Ravindra Dhangekar यांना आता कसब्याचे लोक जे आहेत ते या ठिकाणी पाठिंबा देतील, त्यांना मतदान करतील असं दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून Ravindra Dhangekar यांचं नाव जवळजवळ समोर आलेलं आहे. तर Hemant Rasne भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात होते.
Hemant Rasne आणि Ravindra Dhangekar यांच्यामध्ये मुख्य सामना असला तरी मनसेचे गणेश भोकरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते आणि गणेश भोकरे यांच्या उमेदवारीचा फायदा Ravindra Dhangekar यांना होताना दिसतोय. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक जो Ravindra Dhangekar यांच्या बाजूने आहे तो म्हणजे त्यांची प्रतिमा. जनसामान्यांमधला नेता, सामान्य कार्यकर्ते आणि सामान्य जनतेला सदैव उपलब्ध असलेला आणि त्यांची दैनंदिन कामं सोडवणारा नेता अशी Ravindra Dhangekar यांची प्रतिमा आहे. आणि मागील 1.5 वर्षामध्ये त्यांची ही प्रतिमा आमदार झाल्यानंतर देखील त्यांनी कायम ठेवलेली आहे.